नमस्कार. आजचा विषय आपला आहे मराठी सरकार महाराष्ट्र महाराष्ट्राचं जे आहे त्यांनी चालवलेल्या शालेय शिक्षणाच्या एकूणच सरकारी खेळखंडोबाचा विषय आहे. शालेय शिक्षणाचा सरकारी खेळखंडोबा या विषयावर आपण दुसऱ्यांदा बोलतो आहोत आता. याचं कारण असं आहे की सर्वोच्च न्यायालयाने नुकताच, मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा नुकताच जो एक निकाल दिलेला आहे शिक्षण हक्क कायद्याच्या संदर्भातला, तो खूपच महत्त्वाचा आहे. हा शिक्षण हक्क कायदा जो आहे त्याच्यामध्ये पंचवीस टक्के जागा या आरक्षित आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या आरक्षणासाठी. म्हणजे त्या खाजगी शाळांमध्ये दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं जे काही सरकारने करू घातलेलं आहे, तर त्याच्यासाठी ज्यांची आर्थिक ऐपत नाही अशांनासुद्धा त्या शाळांमध्ये शिक्षण मिळावं याच्यासाठी पंचवीस टक्के जागा शिक्षण हक्क कायद्याने आरक्षित केलेल्या आहेत. म्हणजे त्याची जी फी आहे ते सरकार भरतं. आणि त्या कायद्यामध्ये अचानक त्यात काही बदल करून यांनी महाराष्ट्र सरकारने एक किलोमीटरच्या आत जर महाराष्ट्र शासनाच्या अनुदानित शाळा असतील तर तिथेच पालकांना प्रवेश घ्यावा लागेल आणि त्या पंचवीस टक्के आरक्षित जागांवरती त्यांना प्रवेश मिळणार नाही, त्याचा लाभ त्यांना घेता येणार नाही. जर एक किलोमीटरच्या आत अनुदानित शाळा नसेल तरच त्यांना तो लाभ घेता येईल, असा एक शासन निर्णय सरकार काढून मोकळं झालं. याचा अर्थ असा की पंचवीस टक्के ज्या आरक्षित जागा आहे त्याच्यावरती एक किलोमीटरच्या आत सरकारी अनुदानित शाळा असेल तर मुलांना, पालकांना प्रवेश मिळणार नाही. म्हणजे कशासाठी सरकार असे निर्णय घेत? हे काय व्यापक जनहिताचे निर्णय आहेत का? व्यापक लोकहिताचे आहेत? आर्थिक वंचितांच्या हिताचे आहेत? कोणाच्या हिताचे आहेत? हे खाजगी शिक्षण संस्था चालकांच्या हिताचे आहेत. म्हणजे त्या पंचवीस टक्के जागा ज्या एक किलोमीटर परिसराच्या आत त्यांच्या शाळा असतील सरकारच्या, तिथेच पालकांनी प्रवेश घ्यायचा आणि पलीकडे ज्या खाजगी शाळा ज्या आहेत पंचवीस टक्के जागा आरक्षित आहेत त्यावर पूर्ण फी घेण्याची मुभा या शासन निर्णयाने देऊन टाकली खाजगी शाळांना.
जे त्यांनी त्याच्यावर पैसे कमवून घ्यायचे, तिथे आरक्षण त्यांना पंचवीस टक्क्याचं. आता त्या तो निर्णय निघाल्याबरोबर त्या पंचवीस टक्के जागा ज्या होत्या आरक्षित त्या शाळा चालकांनी भरून टाकल्या. कालच बातमी आहे. आणि मग आता न्यायालयाने जेव्हा सरकारला खडसावलं की शिक्षण हक्क कायद्याशी तुम्हाला असा खेळ करता येणार नाही, त्यामुळे न्यायालयाने सरकारच्या निर्णयाला दिली परवा स्थगिती. आता ही स्थगिती दिल्यामुळे जैसे ते स्थिती निर्माण झाली. म्हणजे त्या पंचवीस टक्के जागांवरती आता पूर्वीसारखं एक किलोमीटरच्या आतसुद्धा पालकांना, मुलांना त्याच्यावर प्रवेश घेता येऊ शकेल. म्हणजे याचा अर्थ असा झाला आता की ज्या जागा खाजगी शाळांना अनारक्षित करून मिळाल्या होत्या आणि ज्या त्यांनी पटापट भरून टाकल्या, आता तिथे त्या जागा उपलब्ध नाहीत. हा जो सगळा खेळ खंडोबा चालला आहे ना, शासन प्रशासनाला दृष्टी नसली की कसं चालतं राज्य. आता या पंचवीस टक्के जागा ज्या ठिकाणी त्यांनी भरून टाकल्या तिथे काय करायचं? याचा अर्थ आता न्यायालयाच्या या स्थगितीनंतर सरकारला कायदा वाटेल तसा वापरता येणार नाही हे न्यायालयाने म्हटल्यानंतर आता एक किलोमीटर अंतरावर देखील आरक्षित पंचवीस टक्के जागेवर प्रवेश उपलब्ध असण्याची स्थिती पुन्हा जैसे ते निर्माण झाल्यावर आता जी स्थिती निर्माण झाली आहे त्या स्थितीमध्ये त्या जागा ज्या त्यांनी पूर्णपणे अनारक्षित करून देऊन टाकल्या, हे आता सरकारी निर्णयांनी मुलांना, पालकांना एक किलोमीटरच्या आतल्या त्या पंचवीस टक्के जागांपासून आधी वंचित केलं, त्यांच्या अधिकारापासून वंचित केलं, म्हणून त्याला आव्हान दिलं गेलं. सरकारला व्यापक जनहिताची दृष्टी का बाळगता येत नाही आणि आपल्याला ती बाळगली पाहिजे वारंवार का सांगावं लागतं? ह्या लोकांच्या जीवनाचा असा खेळ खंडोबा होतो आहे आणि तो करण्याचा आपण अधिकार दिला आहे का सरकारला निवडून दिलेल्या आपल्या निर्वाचित जनप्रतिनिधींना? राज्यकर्त्यांना, सरकारला जनतेची, राष्ट्राची सगळी साधनसामुग्री प्रचंड वेगाने ही खाजगी व्यक्तींच्या, कंपन्यांच्या हाती सोपवण्याची जी घाई झालेली आहे घशात घालण्याची, त्याच्यामुळे असे निर्णय निघतात जे व्यापक जन अहिताचे असतात, हिताचे नसतात. पण ते राजकीय आणि आर्थिक सत्ता आणि वर्चस्व आणि संपत्ती निर्मिती आणि त्यातून पुन्हा सत्ता निर्मिती याच्या मात्र हिताचे असतात. कोणाला उपकृत करतो आहोत आपण? ज्यांनी आपल्याला निवडून दिलं त्यांना, त्यांना सुरक्षित करतोय, आरक्षित करतोय की बहुराष्ट्रीय कंपन्या किंवा खाजगी कंपन्या ज्यांना सगळी साधनसामुग्री हवी आहे त्यांना हे सगळं आरक्षित करून देतो आहोत? आणि आता जो प्रश्न निर्माण झाला आहे की जिथे प्रवेश देऊन झाले आहेत त्या पंचवीस टक्के जागा आता जैसे ते स्थिती झाल्यामुळे पालकांना मुलांना तिथे प्रवेश मागण्याचा अधिकार आहे, पण ज्या भरून झाल्या आहेत त्यांना काय करायचं आता? त्यांना काढून टाकायचं, त्या पुन्हा पंचवीस टक्के जागा मोकळ्या करून घ्यायच्या. म्हणजे नवीन प्रश्न निर्माण करायचे, समस्या सोडवायच्या कमी आणि निर्माण जास्त करायच्या. कोणी सोडवायचा हा गुंता? गुंता केला कोणी? शासन निर्णयांनी. का काढला असा निर्णय? कारण खाजगी कंपन्यांच्या घशात सगळं लवकर घालायचं आहे म्हणून. कशासाठी घालायचं आहे? राज्यकर्त्यांच्या हितासाठी, कंपन्यांच्या हितासाठी. लोकांचं काय? ज्यांनी सरकारला निर्वाचित करून दिलं, सत्तेवर आणून दिलं, आपली कामं करण्यासाठी नेमलं, त्या लोकांचं काय? आता या पंचवीस टक्के जागा सरकार वाढवून देणार आहे का? म्हणजे जेवढ्या काही तुकड्या असतील तिथे मंजूर झालेल्या त्याच्यात या पंचवीस टक्के जागा आता सरकारने वाढवून दिल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही आहे. तो सरकार कसा सोडवतोय ते आपण बघू. पण हा जो खेळखंडोबा सरकारच्या दृष्टीविहीनतेमुळे होतो आहे त्याच्याकडे आपण लक्ष वेधलं पाहिजे. आता पूर्ण फी वसूल करण्याची संधी तुम्ही खाजगी शाळांच्या संचालकांना देऊन दिली, त्यांनी केली. आता ते न्यायालयात जातील. जर तुम्ही त्यांच्या शासन निर्णय काढला, त्यांना अधिकार होता, त्यांनी त्याच्यानुसार तो वापरला. म्हणजे किती सरकार समस्या दृष्टीविहीनतेने निर्माण करून ठेवतं, किती वर्गांसमोर, किती किती लोकांसमोर. या अगोदरही शालेय शिक्षणाचा अतिशय व्यवस्थित, जिथे शालेय शिक्षणाची सुरचित व्यवस्था होती त्या महाराष्ट्रात विस्कटायला सुरुवात आधीच झालेली आहे. केव्हा झाली आत्ता ती नव्याने पुन्हा? वीसशे वीसमध्ये जे नवीन शैक्षणिक धोरण केंद्राचं आलं, नवीन राष्ट्रीय, आणि प्रत्येक शैक्षणिक धोरणाला नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हटलं जातं. पहिलं कोठारी कमिशन जे होतं ना, ज्यांनी सहा टक्के खर्च राष्ट्राच्या एकूण अंदाजपत्रकाच्या हा शिक्षणावर झाला पाहिजे असं म्हटलं होतं, ते उद्दिष्ट पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले तरी या राष्ट्राने अजून गाठलेलं नाही आहे. दीड टक्के दोन टक्क्यांच्या वर शिक्षणावरचा खर्च जात नाही आहे. याचा अर्थ काय? लोकसंख्या वाढते आहे, पण शिक्षणाचा दर्जा, गुणवत्ता आणि शिक्षणाच्या कक्षेत येणारी लोकसंख्या कमी होते आहे का? मग काय होत आहे नेमकं? का नाही होत आहे खर्च तो सहा टक्के जो पहिल्या कमिशनने म्हटला होता? आणि जितक्या एकोणीसशे शहाऐंशीची ती पण नवीन शैक्षणिक धोरणच होतं ते, त्याला एन ई पीच म्हटलं होतं. प्रत्येक शैक्षणिक धोरण नवीन असतं.
एकोणीसशे शहाऐंशीचं शैक्षणिक धोरण हे नवीन आल्यामुळे ते जुनं झालं का? तेच तर अजून अंमलात नाही आलं पूर्ण, तर हे कुठून येणार आहे? पण महाराष्ट्र सरकारला मात्र कोणाहीपेक्षा अधिक घाई झाली आहे ते अंमलात आणण्याची. कारण हे प्रश्न जे निर्माण होत आहेत ना, आणि हा जो खेळखंडोबा शालेय शिक्षणाचा चालला आहे हा आधी होता, आता नव्याने त्यात भर पडली आहे धोरणाची. हे जे धोरण आहे, घाईगर्दीने महाराष्ट्राने ताबडतोब गुणवत्ता आणि दर्जा सुधाराच्या नावाखाली दहा किलोमीटर परिसरातल्या ज्या शाळा आहेत त्याचं समूहीकरण करायचं, क्लस्टर, कॉम्प्लेक्स क्लस्टर तयार करायचं. म्हणजे काय करायचं? म्हणजे एकूण शाळांच्यापैकी म्हणजे एक लाख पंच्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट विद्यार्थी या शाळातले चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा समूहीकरणाच्या या प्रक्रियेमुळे बंद होतील. म्हणजे एकूण विद्यार्थ्यांपैकी बावीस टक्के विद्यार्थी एक लाख पंच्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट आणि बारा टक्के शिक्षक म्हणजे एकोणतीस हजार सातशे सात त्यांच्या नोकऱ्या जातील, ते अतिरिक्त होतील. त्यांच्यावर अवलंबून असलेले जे शेकडो लोक असतील त्यांचं आयुष्य अस्थिर होईल. या सगळ्यांचा का विचार केला जात नाही? लोकांचा, लोकजीवनाचा, परस्परावलंबित्वाचा. आणि ह्या ज्या शाळा बंद होतील समूहीकरणाच्या नावावरती आणि समूह शाळा जिथे असतील त्या दहा किलोमीटरच्या परिसरात म्हणजे किती पायपीट करावी लागेल शिक्षणासाठी ग्रामीण आदिवासी दुर्गम भागातल्या पालकांना, मुलांना? कशाला करतील ते? शिक्षणच सोडून देतील ना. म्हणजे आपण लोकांना शिक्षणाच्या कक्षेत आणतोय की शिक्षण वंचित करणारा निर्णय घेतोय? शाळाबाह्य विद्यार्थी वाढवतोय की शाळाबाह्य विद्यार्थी कमी करतोय? धोरण काय आहे नेमकं आपलं शैक्षणिक? शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्या कमी करण्याचं धोरण आहे हे की शाळाबाह्य विद्यार्थी वाढले पाहिजे? काय धोरण काय नेमकं हे? म्हणजे शिक्षण वंचित होणाऱ्या या प्रक्रियेमध्ये यांची मोठी संख्या कोणाची असेल? ती ग्रामीणांची असेल, आदिवासींची असेल, दुर्गम भागातल्या लोकांची असेल, दलित जाती जमातींची असेल, एकूण सगळी बहुजन ही जी लोकसंख्या असेल, हिच्या हिताचा विचार करायचा की फक्त केंद्राचं धोरण आम्ही राबवून दाखवलं त्याचे लाभ आम्हाला काही व्हावेत याचा विचार करायचा? कशाचा नेमका विचार करायचा याचा विवेक शासनाने बाळगला पाहिजे. तो विवेक तामिळनाडू आणि कर्नाटक सरकारने बाळगल्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही हे राबवणार नाही. इतक्या स्पष्ट शब्दात आपण मागचे मागे एकदा बोललो या विषयावर, तेव्हाही हे म्हटलं होतं की महाराष्ट्र सरकार इतक्या ठामपणे का सांगू शकत नाही केंद्राला की आम्ही हे धोरण राबवणार नाही, आमच्या हिताचं नाही.
आमच्या लोकांच्या हिताचं नाही, या राज्याच्या हिताचं नाही, आम्हाला शिक्षण वंचित लोक अधिक निर्माण करायचे नाहीत. हे का नाही सांगत सरकार आपलं? ते का ताबडतोब खाजगीकरणासाठी, शाळा विकण्यासाठी आणि दत्तक देण्यासाठी भडाभड निर्णय काढून मोकळं होऊन जात आहे? हजारो शिक्षक आणि विद्यार्थी, पालक ज्याच्या विरोधामध्ये आहेत, ज्या निर्णयांच्या, खाजगीकरणाच्या, दत्तक योजनेच्या, समूहीकरणाच्या, इंग्रजी माध्यमांच्या, या सगळ्यांचा विरोध पायदळी तुडवून त्यांनी पाठवलेली हजारो पोस्टकार्ड कचऱ्यासारखी टाकून देऊन आणि मग त्याची बातमी आल्यानंतर मग आम्ही उचलून ठेवली असं सांगायची वेळ हे शासन प्रशासन आणताय स्वतः या राज्यावरती. हे इतके शेकडो हजारो लोक सरकारच्या या शालेय शिक्षणाच्या निमित्ताने चाललेला जो खेळखंडोबा आहे त्याला इतका घोर विरोध करतायत आणि तो विरोध पायदळी तुडवून आता न्यायालयाने स्थगिती दिल्यामुळे जो काही चाप लागला त्याच्यातून नवीन प्रश्न निर्माण झाले. कारण शिक्षण हक्क कायद्याला मान्य नसलेलं असे शासन निर्णय शासनाने काढले म्हणून न्यायालयाने स्थगिती दिली. मग ते शासन हक्क शा शिक्षण हक्क कायदा अडचणीत येणार नाही अधिकार अशा दृष्टीने वापरायचा आहे की अडचणीत येईल अशा रीतीने वापरायचा आहे? आणि हा कायदा संपवायचा आहे का आपल्याला की टिकवायचा आहे? आता कोर्टाच्या या स्थगितीमुळे हे जे काही घडलेलं आहे, या समूहीकरणाचे जे गंभीर परिणाम आहेत ते कसे रोखणार आपण? शाळा दत्तक योजनेचे, शाळेच्या खाजगीकरणाचे, त्याच्यावर काय उपाय शोधणार आहोत आपण? याच्यावर उपाय एकच आहे. तो उपाय हा आहे की पूर्वी जसं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची जबाबदारी अजूनही राज्याचीच आहे, ही जशी सरकारची आहे, ती सरकार पार पाडत नाही आहे, त्यातून आपली सुटका करून घेत आहे, त्याच्यावर खर्च नाही करत आहे, त्याला बोजा समजता येते, ती गुंतवणूक नाही मानत आहे मनुष्यबळ विकासातली. तो बोजा वाटतोय त्यांना लोकांवरती खर्च करणं हा बोजा असा शब्द वापरला जातो. सरकारी नोकरांचं वेतन वाढलं किंवा महागाई भत्ता वाढला तर सरकारी तिजोरीवर बोजा पडला. अरे बोजा कसा काय पडला? सरकार चालवणारी यंत्रणा आहे ती, धोरणं अंमलात आणणारी यंत्रणा आहे, काम करणारी यंत्रणा आहे, बोजा कसा काय पडतो त्याचा तुमच्यावरती? हे शब्द काय वापरतो आपण, त्यातून काय संदेश जातो? शिक्षणावरचा खर्च हा बोजा आहे का? का तुम्हाला खाजगीकरण आणि दत्तक योजना आणाव्याशा वाटतात?
उपाय एकच आहे की लोकांनी सरकारला हे खडसावून विचारलं पाहिजे. जो विरोध लोक व्यक्त करतायत पोस्टकार्ड पाठवून, जी पायदळी तुडवली जात आहेत, त्याच्या संदर्भामध्ये सरकारला, राज्यकर्त्यांना, निर्वाचित प्रतिनिधींना खडसावून जाब विचारला पाहिजे की नाही आहे मान्य आम्हाला हे धोरण तुमचं. दर्जेदार शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षण या सरकारी शाळा देत होत्या, त्या शाळातून शिकून आलेल्यांनीच देश उभा केला आहे ना. तिथून आलेलेच डिप्लोमा होल्डर होते ज्यांनी धरणं बांधली, रेल्वे बांधल्या, तेव्हा इंजिनिअरिंगची डिग्रीसुद्धा नव्हती. तिथून आलेलेच वैज्ञानिक झाले आहेत, तिथून आलेलेच राज्यकर्ते झाले, शिक्षक प्राध्यापक झाले, चांगला समाज घडवत होते. सरकारी शाळेतून आले होते, मराठी माध्यमांच्या शाळेतून आले होते. आत्ताच काय दुखणं असं निर्माण झालं की तुमचा दर्जा आणि गुणवत्ता सरकार सांभाळू शकत नाही? याचा अर्थ सरकारच आणि राज्यकर्तेच दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण नाही आहेत का? की ते देऊ इच्छित नाही आहेत सरकारी शाळांमधून मोठ्या संख्येच्या लोकांना, मुठभर लोकांनाच फक्त शिक्षण देऊ इच्छिता का दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण? चकचकीत गुळगुळीत शाळांमध्ये लोकांची ऐपत नसलेली फी भरून जे शिकतील ते शिक्षण म्हणजेच दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण का? हे प्रश्न उपस्थित केले पाहिजेत. आणि दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची जबाबदारी सरकारचीच आहे आणि सरकारनेच ती पूर्ण केली पाहिजे. त्यावर खर्च जो केला पाहिजे ती गुंतवणूक आहे राष्ट्राच्या आणि समाजाच्या विकासाची. हे सरकारला समजावून सांगितलं पाहिजे. राज्यकर्त्यांना कळत नसेल तर शासनाला, प्रशासनाला त्याचे उद्बोधन वर्ग घेतले पाहिजे त्यांच्यासाठी, जर ते विसरले असतील तर. हा आग्रह जनतेने धरायला पाहिजे, तरच असे प्रश्न निर्माण होणार नाहीत आणि सुटतील. आपली काय जबाबदारी आहे? जर आपला विरोध सरकार पायदळी तुडवत आहे तर आपण काय करतोय? आपण कसा अधिकार दिला आपण पाठवलेले हजारो पोस्टकार्ड कचऱ्यात टाकण्याचा? हा आपण द्यायला नको आहे. आर्थिक ऐपत नसणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. शिक्षण हे मूठभरांकरता आरक्षित करायला निघाले आहात का तुम्ही? ऐपत असणाऱ्यांचीच फक्त मुलं पुढे शिकू शकतील आणि ज्यांची आर्थिक ऐपत नाही अशा प्रचंड मोठ्या लोकसंख्येची मुलं शिक्षणवंचित होतील, त्यांच्या संधी असुरक्षित होतील आणि मुठभरांच्या संधी सुरक्षित होतील, अशी व्यवस्था आपण निर्माण करणार आहोत का हा सगळा शिक्षणाचा खेळखंडोबा करून? राज्याने याचा विचार करणं गरज आहे, आवश्यकच आहे. आणि ते करणार नसतील तर त्यासाठी लोकांनी त्यांना बाध्य करणं असा विचार करायला हे आवश्यक आहे. एका मतदारासाठी देखील आपण एक मतदान केंद्र आणि संपूर्ण यंत्रणा राबवतो, तशी एका मुलासाठी सुद्धा शाळा चालली पाहिजे. कुठली पटसंख्या सांगता तुम्ही? वीस मतदार संख्या असेल तरच मतदान केंद्र असं नाही म्हणत ना? मग शाळेच्या बाबतीत का म्हणता? हे पुन्हा पुन्हा ऐकवलं पाहिजे, विचारलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
एकूणच सगळे निर्णय घेताना जे व्यापक जनहित बाजूला ठेवून मूठभरांचं हित सुरक्षित राखणे आणि त्यातून राज्यकर्त्या वर्गांना ज्यातून अधिक संपत्ती आणि त्या संपत्तीतून सत्ता आणि त्यातून आपलं वर्चस्व निर्माण होईल अशाच फक्त वर्गाचं हित साधणे, या पद्धतीने जे गेलं काही वर्ष काही दशकं राज्यसंस्था सरकारं काम करायला लागलेली आहेत, त्यावर पालकांनी, विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, शिक्षक संघटनांनी, सजग कार्यकर्त्यांनी, भाषेच्या कार्यकर्त्यांनी, माध्यमां भाषा माध्यमाचे कार्यकर्त्यांनी, विचारवंतांनी का नाही बोलत, का तोंड उघडत नाहीत लोक या विषयावरती? आपली काही जबाबदारी आहे की नाही समाजाप्रती? ती का नाही आपण पार पाडत? समाजाचीच आपल्याप्रती फक्त जबाबदारी आहे का? आपल्याला सगळे लाभ, स्वार्थ आपले पूर्ण करणं, आपल्याला सगळे पुरस्कार देणं, आपल्याला सन्मानित करणं आपली जबाबदारी नाही आहे काही? ती पार पाडलीच पाहिजे. <clears throat> ज्यांना कळत नसेल त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. मग ते राज्यकर्ते असोत, राजकीय नेते असोत, शासन असो, प्रशासन असो, सचिव असोत, कर्मचारी असोत, शिक्षक संघटना असोत, जी धोरणं जनतेच्या हिताची नाहीत, जे जनहिताचं, जे व्यापक जनहिताचं नाही ते बाजूला ठेवणं आणि त्यासाठी लोकांचा दबाव निर्माण करणं याची मोठी गरज निर्माण झालेली आहे. शिक्षण हा एक एक क्षेत्र आहे, अशी अनेक क्षेत्र आहे ज्या क्षेत्रांमध्ये जनहित विरोधी, व्यापक जनहित विरोधी निर्णय घेतले जात आहेत. मजूर आहेत, कामगार आहेत, कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, रोजगारविहीन विकासाचे प्रश्न आहेत. या सगळ्याच क्षेत्रामध्ये सारखेच प्रश्न उद्भवलेले आहेत. त्या सगळ्याच क्षेत्रातले सारखेच प्रश्न सोडवण्यासाठी सारखंच व्यापक जनहित हितो जनहित विरोधी धोरणाचा विरोध आणि व्यापक जनहित साधलं जाईल अशा धोरणांचं समर्थन करण्याची गरज आहे. शालेय शिक्षणाचा खेळखंडोबा जर थांबवायचा असेल तर सरकारला शालेय शिक्षणाच्या जबाबदारीतून स्वतःला मुक्त होऊन करून घेण्याची, त्यावर खर्च न करण्याची जी घाई झाली आहे ती थांबवली पाहिजे. न्यायालयाने परवाच्या निर्णयांनी त्या पंचवीस टक्के आरक्षित जागेच्या निमित्ताने हाच संदेश सरकारला खरं म्हणजे एक प्रकारे दिलेला आहे. तो आपण अधिक मोठ्याने सरकारपर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. धन्यवाद.